एवढा बदल राजकारणामध्ये होईल किंवा एवढा स्तर राजकारणाचा बदलला जाईल असं त्या काळी कधी वाटलं नाही. आता एकदम राजकारणातला स्तर हा बदललेला आहे. खरं तर सुरुवातीचे दिवस म्हणजे त्याची तुलना आता आजच्या दिवसाची तर कदापि होऊ शकणार नाही, पण तो खूप चांगला राजकारण होतं. अजूनही वेळ गेलेली नाही, आम्ही लोकांनी सुधारलं पाहिजे. आमदार गावात येणार की गावात गुढ्या उभारल्या जाणार.
सुरुवातीला उल्लेख केला की 21व्या वर्षी आमदार झालेला त्या काळचा एक कॉलेज वयातला तरुण तडफदार नेता ते आजपर्यंत 5व्या टर्मपर्यंतचा आमदार. तर आज जेव्हा तुम्ही मागे वळून बघता, म्हणजे तुम्ही आता जेव्हा लेटेस्ट निवडून आलात तेव्हा खूप टफ निवडणूक होती यावेळची तुमची, तर कोण आठवतं पहिलं तुम्हाला राजकारणात वळून बघताना?
मागं वळून पाहायचं म्हटल्यानंतर तो भूतकाळ आठवतो आणि आत्ता चालू आहे वर्तमान.
हम्म.
आणि हा वर्तमान काळ भूतकाळामध्ये जर दिसला असता तर दुरान्वयाने सुद्धा राजकारणामध्ये मी आलो नसतो.
हम्म.
एवढा बदल राजकारणामध्ये होईल किंवा एवढा स्तर राजकारणाचा बदलला जाईल असं त्या काळी कधी वाटलं नाही. आता एकदम राजकारणातला स्तर हा बदललेला आहे. जनतेच्या प्रचंड लोकांमध्ये चीड आहे राजकारणाविषयी, पोलिसाविषयी आणि विशेषतः लाल फितीविषयी आणि राजकारणातल्या काही लोकांविषयी. तर मला असं वाटतं की अजूनही वेळ गेलेली नाही, आम्ही लोकांनी सुधारलं पाहिजे. खूप चांगले लोक आहेत काही. आणि शेवटी तो काळ तर एकदम शिवसेना प्रमुखाच्या विचाराने मंतरलेला काळ होता.
हम्म.
शिवसेना प्रमुखांचा प्रचंड प्रभाव जनमानसावरती त्या काळामध्ये होता. शिवसेना प्रमुखांचं स्पष्ट बोलणं, सडेतोड कोणत्याही विषयावरती आपलं मत मांडणं हे सर्वसामान्य माणसाला भावायचं आणि त्याच विचाराने आम्ही त्यामध्ये ओढल्या गेलो.
हम्म.
आणि मग राजकीय प्रवास आमचा महाविद्यालयानंतर हा राजकीय प्रवास आमचा सुरू झालेला आहे.
हम्म.
खरं तर सुरुवातीचे दिवस खूपच चांगली, म्हणजे त्याची तुलना आता आजच्या दिवसाची तर कदापि होऊ शकणार नाही,
हम्म.
पण तो खूप चांगला राजकारण होतं. मला आठवतं आहे की 1990ला आमदार झाल्यानंतर
हम्म.
विकासावर आपण नंतर बोलूया, परंतु राजकीय स्थिती तो मला सांगतो.
हम्म.
की आमदार म्हणून निवडून आल्यानंतर एखाद्या गावात आपल्याला जायचं, दौरा आम्ही त्यावेळेस करायचो, फार फार काही साधन सामग्री जाण्याची नव्हती. शासकीय गाडी आम्हाला मिळायची. महिन्यातले 15 दिवस जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहायचं आणि मग ती शासकीय गाडी आम्हाला दौरे करण्यासाठी मिळायची. किंवा ना कोणी मित्राची गाडी घ्यायची किंवा कोणाची तरी गाडी, जवळच्या लोकांची गाडी घ्यायची आणि मग ती गाडी घेऊन दौऱ्यावरती जायचं. अशा प्रकारचा कार्यक्रम असायचा. मी तुम्हाला लिटरली सांगतो की आमदार गावात येणार म्हटलं तर गावामध्ये गुढ्या उभारल्या जायच्या त्या काळामध्ये. तो काळ मी बघितलेला आहे.
90च्या दशकातला.
तो दशकातला तो काळ बघितला. आमदार गावात येणार की गावात गुढ्या उभारल्या जाणार. आपलं घर असेल, परकं घर असेल, विरोधकाचं घर असेल, तरी सर्व घरासमोर रांगोळी असायची टाकलेली. प्रत्येक घराघरामध्ये महिला आरती घेऊन असायची आमदाराची ओवाळणी करण्यासाठी. तो काळ मी बघितलेला आहे ज्या कालखंडामध्ये प्रचंड मान सन्मान, प्रचंड इज्जत त्या कालखंडामध्ये निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला मिळालेली पाहिलेली मी आहे. एवढंच काय, पण तो आमदार गावात येणार म्हटला की गुराखीसुद्धा गुरं सोडत नव्हता. आज आमदार गावात येणार आहे, तो मालकाला सांगायचे मी आज गुरं घेऊन जाणार नाही. आणि आमदार गावात जाईपर्यंत, गावातून निघून जाईपर्यंत गुराखी गावात ते गुरं सोडत नव्हता. मजूर कामाला जात नव्हते शेतावरती. आमदार येतील, आमदाराला पाहतील, आमदाराचं भाषण ऐकतील आणि मग आपापल्या कामाला लागतील. तो कालावधी मी पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. आणि कदाचित त्याच कालखंडातला प्रभाव हा आमच्यावरती निश्चितपणे आहे. लोकांशी वागण्याचा, लोकांशी बोलण्याचा, आता विनम्रपणे राहण्याचा आणि तेवढंच प्रेम लोकांनी आम्हाला त्या कालखंडामध्ये दिलेलं आहे. आणि खरं तर तो काळच फार वेगळा होता. द्वेष नावाचा प्रकारच नव्हता. निवडणूक संपली की राजकारण संपलं, निवडणूक संपली की गावातला विरोध संपला, पूर्ण गाव आपलं असं वाटायचं. लोक म्हणायचे ठीक आहे, निवडणूक संपली, आणि मग एकदम वेगळ्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी वावरायला मिळायचं. काळ कसा बदलत गेला, कालांतराने दिवसेंदिवस काळ बदलत गेला. पुढची निवडणूक मी जिंकलो. पुढच्या निवडणुकीमध्ये मी एका गावामध्ये गेलो.
माझा सत्कार सुरू होता.
हं.
एक कार्यकर्ता भला मोठा हार घेऊन आला
हं.
आणि तो मला हार टाकायला येणार, तर आमच्या कार्यकर्त्यांनी त्याला थांबवलं की तू काही साहेबाचा सत्कार करायचा नाही.
हं.
मी त्या आमच्या कार्यकर्त्यावर चिडलो.
हां.
अरे तो सत्कार हार घेऊन आलाय, माझं स्वागत करायला आलेला आहे, तू त्याला का अडवतो?
हं.
नाही म्हणे भाऊ, त्याला तुम्ही त्याचा हार घ्यायचा नाही, त्याचा पुष्पहार तुम्ही घ्यायचा नाही. बोलो काय नाही घ्यायचा?
हं.
नाही म्हणे भाऊ, त्याने आपलं काम नाही केलं.
हां.
तर म्हणलं काय फरक पडतो याने, तो आता आपला स्वागत करायला येतो ना आपल्याकडे, तर मग त्याचा पुष्पहार आपण का नाही घ्यायचा?
हां.
असं नसतं म्हटलं. संपलं म्हटलं, तो आला मोठ्यापणाने तर आपण त्याचा हार स्वीकारू. नाही म्हणे भाऊ, तुम्ही अजूनही आपल्या विरोधात अजूनही काही गावातल्या लोकांनी काम केलेलं आहे, त्यांनी तुम्हाला पुष्पहार टाकला, मी त्याला नाही म्हटलो नाही, तुम्ही त्यालाच विचारा म्हणे की तू काय चुकलेलं आहे.
हं.
मग मी खोलात घेऊन विचारलं, काय झालं बाबा, कशामुळं हा एवढा नाराज आहे? हा म्हणे भाऊ, तुम्हाला आठवत नाही म्हणे, तुम्ही माझं एक काम केलं होतं म्हणे, पण मी तुमच्या विरोधात काम केलं म्हणे यावेळेस.
हं.
म्हणून मग काय हरकत आहे?
हं.
नाही म्हणे भाऊ, त्याला खरं खरं विचारा म्हणे. तर ते विचारल्यानंतर माझ्या डोक्यात प्रकाश पडला की तो जो माझ्याकडे हार घेऊन आला होता, ज्याने माझ्या विरोधात काम केलं होतं, त्याचा एक मोठा अपघात घडला होता.
हं.
अपघात घडला आणि तो हॉस्पिटलाइज होता. मी हॉस्पिटलला कोणाला तरी भेटायला गेलो होतो, डॉक्टरची धावपळ चालू होती, काय झालं काय झालं, तर तो मला कळलं की आपल्याच मतदारसंघातल्या मुलाचा अपघात झाला आणि तो फार गंभीर आहे.
हं.
आणि तिथं त्या काळामध्ये रक्त फार अवघडच, लोक देत नव्हते ब्लड, आणि त्याला रक्त खूप वाहिल्यामुळे त्याला रक्ताची गरज होती.
बरोबर.
आणि योगायोगाने माझा बी पॉझिटिव्ह होता आणि त्याचा बी पॉझिटिव्ह होता. डॉक्टरला म्हणून माझं रक्त घ्या, मी बाजूला झोपतो.
हां.
मी बाजूला झोपलो, माझं रक्त घेतलं आणि मी त्याला रक्त माझं दिलं आणि त्या कार्यकर्त्याला रक्त मी दिलं माझं, आणि तो रक्त दिल्यामुळं वाचला सुद्धा.
तुम्ही कार्यकर्त्याला रक्त दिलं. हां. हं, हं, हं.
माझ्या कार्यकर्त्याचा राग असा होता की साहेब हा मृत्यूशाहीवरती पडला होता, तुम्ही याला रक्त दिलं नसतं तर हा मेला असता, तरी त्याची जाण ठेवली नाही आणि तुमच्या विरोधात काम केलं.
हां. हं.
मी त्याला विचारलं, खरं असं केलं का? तुम्ही हो म्हणे साहेब, मी तुमच्या विरोधात काम केलं.
हं.
म्हणलं काय केलं? नाही मग याचं माझं जमत नाही गावात, या कार्यकर्त्याचं माझं गावात जमत नाही म्हणून मी त्यांच्या विरोधात काम केलं.
हं, हं.
म्हणजे राजकारण असं चेंज होत गेलं. सुरुवातीला पक्षीय विरोध असायचा, मग गावातल्या व्यक्ती व्यक्तींचा विरोध असला की हा इकडं तो तिकडं, हा इकडं तो तिकडं, हा इकडं तो तिकडं, अशा पद्धतीनं हा या ठिकाणी होत चाललेला आहे. मी तुम्हाला सांगितलं की गुराखी गुरा सोडत नव्हते, नंतरच्या टर्ममध्ये गुराखी गुरं सोडायला लागले, जाऊ लागले, आमदार गावात येऊ लागला.
हं.
आत्ता ही स्थिती आहे राजकारणाची की आता आमदार गावात गेला की इथून PAला 4-5 लोकांना फोन करावं लागतं की आम्ही गावात या लागलो.
हं. हां.
मग आम्ही गावात एंट्री करत असताना गावातून 2-4 लोक बाहेर पडतात, अरे आम्ही आलो गावात, थांबा तुम्ही जरा, आम्ही 10 मिनिटात जाऊन येतो. म्हणजे आता एवढं लोकांमध्ये बदल झालेला आहे. गावची गाव पहिलं एकत्र राहायचं, सडा रांगोळी गुढी पंचारती उतारला जायची. आता आमदार आला कुठे, गेला कुठे, बोलला काय, सांगतो काय, काहीही लोकांमध्ये राहिलेलं नाही. हा जो बदललेला काळ आहे हा फार चांगला नाही.
तुम्ही वरिष्ठ आमदार आहात पाचव्या टर्मचे, म्हणून विचारतोय, हे सगळं राजकारण्यांनीच आणलंय, द्वेष, खुन्नस जे काही गेल्या काही वर्षात ते सुरू झालंय, त्यामुळे लोकांची पण भावना बदलली आहे ना राजकारण्यांकडे बघताना, की यांच्यातच काय चाललंय तर आपण कुठं त्याच्यात लक्ष देणार.
अर्थातच सर्वच गोष्टी याला कारणीभूत आहेत. आम्ही कारणीभूत आहेत आणि सरकार टिकवायचं म्हणून सरकार बी वरिष्ठ लोक ज्या पद्धतीनं आता काही गोष्टी करू लागले तेही याला निश्चितपणे कारण आहेच.